नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. चेन्नईच्या लताजींचा हा अनुभव आहे. अलीकडेच तिने सोमा दीक्षा दर्शनात भाग घेतला आणि Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची शक्तिशाली दीक्षा ग्रहण केली. दीक्षा ग्रहण केल्यानंतर तिला मन शांत झाल्याचा अनुभव आला. प्रक्रियेत तिला तिची स्थिती 3 लोकांना अंतरित करायला सांगितली. तिने तिच्या माहितीतल्या 3 लोकांना तिची स्थिती अंतरित केली. त्यांच्यापैकी एक जण तिची मालकीण होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती कामावर गेली तेव्हा तिच्या मालकिणीला तिने विचारले की काल त्यांना कसे वाटले व आज त्यांना कसे वाटत होते. तिच्या या प्रश्नाने मालकीण थक्क झाली, पण तरीही तिने सांगितले की काल सकाळी तिला जरा ताण होता, पण अचानक सकाळी 10 वाजता काहीतरी सुरू झाल्यासारखे वाटले व तिचा ताण गायब झाला. 10 ते 1च्या मध्ये त्यांना खूप हलके व उत्साही वाटले आणि प्रचंड कामाचा त्यांनी अगदी फडशा पाडला. निरोगीपणाची ती भावना अजूनही कायम आहे. पण तिला लताने हा प्रश्न का केला हे तिला जाणून घ्यायचे होते. लताने सांगितले की ती दीक्षा कार्यक्रमात गेली होती व तिला तिची स्थिती 3 लोकांना अंतरित करायला सांगितली होती व तिची मालकीण त्यांच्यापैकी एक होती. त्यानंतर काही दिवसातच लताच्या नवऱ्याने तिला फोनवर सांगितले की तिच्या सासऱ्यांना ICUमध्ये भरती केले होते. लता तिच्या मुलीच्या शिक्षणासाठी वेगळी राहत होती. दुसऱ्याच दिवशी तिच्या मुलीची परीक्षा झाल्यानंतर तिला घेऊन ती दवाखान्यात गेली. तिच्या सासऱ्यांना काय आजार झाला आहे हे तिला माहीत नव्हते. ती जेव्हा ICUमध्ये पोचली तेव्हा सरळ ती आत गेली, कारण तिथे जवळपास कोणीही नर्स किंवा डॉक्टर नव्हते. तिने तिच्या सासऱ्यांच्या हृदयावर हात ठेवले व खूप रडू लागली. ती तिचे हात काढू शकली नाही, जणू तिचे हात तिथे चिकटून गेले होते. आई व मुलगी दोघीही त्यांच्या कॉटच्या बाजूला उभ्या राहिल्या व स्थिती अंतरित करण्यासाठी प्रार्थना केली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी त्यांचे हीलिंग केले असल्याचे त्या दोघींनाही जाणवले. त्यांना संपूर्णपणे आच्छादून टाकलेला सुवर्णप्रकाश त्या दोघींना दिसला आणि हो, ते बरे झाले होते असे त्यांना जाणवले.
त्याच क्षणी तिच्या सासूबाई आत आल्या. त्यांनी त्या दोघींना बघितले आणि मुलीकडे बोट दाखवत त्यांनी आपल्या नवऱ्याला विचारले, ही कोण आहे हे तुम्ही ओळखलं का? ते स्पष्टपणे हो म्हणाले व तिचे नाव सांगितले. हे ऐकल्यानंतर सासूबाई धक्क्याने एकदम खाली बसल्या. तिच्या सासऱ्याची समस्या ही होती की गेल्या 5 दिवसापासून ते कोणालाही ओळखत नव्हते. त्यांच्या हृदयाचे ठोके कमी होत होते. त्यांना तोंडाने काहीही खाता येत नव्हते, त्यामुळे ते ड्रिप्सवर होते. त्यांना त्यांच्या हाताची बोटं वाकवता येत नव्हती व हात वर उचलता येत नव्हता. बोलणे बंद होते. कोणी जर काही बोलले तर ते निर्विकारपणे बघायचे. पण आता त्या जादूच्या क्षणी सर्व काही बदलले. त्यांनी त्यांच्या नातीचे नाव उच्चारले व त्यांच्या हृदयाचे ठोके वाढले. त्यांना त्यांचा हात वर उचलता येऊ लागला व बोटं वाकवता येऊ लागली. ते असे अचानक चमत्कारिकरित्या बरे झालेले बघून डॉक्टर आश्चर्यचकित झाले. त्याच रात्री ते तिच्या सासऱ्यांना सामान्य वॉर्डमध्ये ठेवतील असेही त्यांनी सांगितले. त्यांची परिस्थिती अशीच सुधारत राहिली तर 1-2 दिवसात ते त्यांना घरीही पाठवतील असेही सांगितले. मानवतेला तुम्ही असा आशीर्वाद दिल्याबद्दल खूप धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान. धन्यवाद.